गरीबाची लढाई, वर्ष झालं गरीब लढतोय. हा, गरीबाचं हे सगळं श्रेय फक्त गरीबाचं आहे. हा, कोणी माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं, अजिबात नाही. मराठे सोडणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगतो,
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी पुन्हा उपोषणाची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे पाटील यांनी मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी करत उपोषणाला सुरुवात केली आहे. या दरम्यान राज्यात hyderabad gazette लागू करण्याच्या हालचाली सुरू असल्याची चर्चा होतीये. या निर्णयाची अंमलबजावणी झाली तर त्याचं श्रेय कुणाचं यावरून manoj jarange patil यांनी इशारा दिलाय.
ते साहेब ज्यावेळेस या मध्यस्थीला यामध्ये उतरले त्यावेळेस शंभूराजे साहेबांनी सांगितलं की आम्ही हैदराबादला जातोय. मग आता हे तीन महिन्यापूर्वीच हैदराबादचं गॅजेट आणि त्याचबरोबर जास्तीचे पुरावे म्हणजे आठ हजार पुरावे सापडले. ह्या हालचाली तेव्हापासूनच आहेत, आज नाही आहेत, नवीन नाही आहेत हालचाली. शंभूराजे साहेबांनी तीन महिन्यापूर्वीच ह्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. फक्त ते आणलंय, त्याच्यावर काहीतरी अभ्यास सुरू होता त्यांचा, हे समजून घ्या तुम्ही सगळे. त्याच्यावर काहीतरी त्यांचा अभ्यास सुरू होता. त्या हालचाली तीन महिन्यापासून आहेत, हे आता काल परवाच्या हालचाली नाही आहेत किंवा ह्या आठवड्याभरातल्या ह्या हालचाली नाही आहेत.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हैदराबादच्या गॅजेटसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लागू करा. हे आमचं लगातार एक वर्षापासून सुरू आहे आणि जे आता लागू करण्याचं हालचाली चालू आहेत तर हे माझ्या गोर गरीब महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं यश आहे. इथं ना माझं यश आहे ना कोणाचं यश. समाज लाखो करोडच्या संख्येनं एकजूट झालेला आहे आणि तो ते मागणी करतो ओबीसीतून आरक्षणाची. हे श्रेय माझ्या कष्ट करणाऱ्या गोरगरीब मराठ्याचं, हे कोणाचं नाही. चिल्लर चाल्लर आले गेले, सरकारी अमके तमके फुटलेले फाटलेले, काही सरकारी करून करून बोलणारे, हे गरीबाचं यश आहे. एक वर्षापासून झुंजतोय, बलिदान गेलेत, रक्त सांडलेत अंतरवालींच्या लोकांचे, अंतरवालीच्या परिसराचे रक्त सांडलेत, लाखो मराठ्यांच्या पोरावर राज्यात केसेस झाल्यात. हे त्यांचं यश आहे. हे आजची हालचाल नाही, ही तीन महिन्यापासून हालचाल आहे. शंभूराजे साहेब तीन महिन्यापासून हे प्रयत्न करतायत आणि आता त्याला यश येणार. पण नुसतं त्यावेळेवर थांबणार नाहीत आम्ही. अ, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. ज्या मागण्या आहेत आमच्या सगळ्या त्या सगळ्या पाहिजे. दोन हजार चारचा जी आर सुद्धा दुरुस्त पाहिजे. हे सगळ्यासाठी हे वाढलं नाही, काय नाही, काय नाही, काय हे आजच्या हालचाली नाहीत. हे कोणी गैरसमज पसरायची काही गरज नाही, कोणी छाताड बडून घ्यायची गरज नाही, कोणी अं, लई अं, काम केलं सांगायची गरज नाही, काय काय केलं हे सांगायची गरज नाही, अजिबात नाही. हा, ते मोठडपणा सांगायचं नाही इकडं. आयुष्यभर तो काय केलं आम्हाला नाही माहित, ते बी सांगायचं नाही इकडे शहाणपणा. इथं गरीबाचं श्रेय, गरीबाची लढाई, वर्ष झालं गरीब लढतोय, गरीबाचं हे सगळं श्रेय फक्त गरीबाचं आहे. हा, कोणी माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं, अजिबात नाही. मराठे सोडणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो, जाहीर सांगतो, संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचं ऐकून दगा फटका नाही करायचा मराठ्या संघ. वर्ष झालं मराठा लढतो यासाठी.
आंदोलनाला आता यश येताना पाहत असताना दुसरीकडे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षाकडून आंदोलन उभे केली जात आहेत.
नाही नाही, त्याचं काय असतंय, आम्हाला त्याचं काय नाही वाटत. ते लोकशाहीत अधिकार आहे, त्याचा केलं पाहिजे, प्रत्येक करतो, केलं पाहिजे, करायला सुद्धा हरकत नाही. का करू नये? ज्याला त्याला ज्याला त्याला मागणी करण्याचा अधिकार आहे, त्यात काय रुसण्याचं कारण नाही, नाराज असण्याचं कारण नाही. फक्त पोटात आकश राग ठेवून असल्या भानगडीत पडायचं नाही. छगन भुजबळचं त्या देवेंद्र फडणवीसचं ऐकून हा ते बस झालं नाटक आता. हो, अधिकार प्रत्येकाला आहे, ज्याने त्यांनी बिनधास्त करायचं. हम्म, माझ्या एकाही माणसाला खर्चटलं नाही पाहिजे मराठ्याच्या कुठंच. हा, दंगल घडायला लावील त्यो छगन भुजबळ आणि तो फडणवीस. हा, मनात आकश ठेवणं काम नाही करायचं, द्वेष ठेवणं अजिबात. आंदोलन करायचे अधिकार आहे. हा, मोगम नाही हाकवायचं त्याचे विचार. हा, ते प्रत्येक वेळेस समाज ऐकून घेत नसतो. मग आमच्या कुठेही गालबोट लागता कामा नये, कुठंच. कोणी काही करा, राज्यात किती आंदोलन करा.
जरांगे यांना दगाफटक्याची भीती का वाटतेय? आंदोलनाच्या संभाव्य यशाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न कोण करतंय, असे अनेक प्रश्न आता चर्चेत आलेत. अंतरवाली सराटीहून अनंत साळी, लोकमत डॉट कॉम.